बालाजी पेठेतील महाराणा प्रताप मित्र मंडळातर्फे प्रती शारदा पिठाची आरास यंदा साकारण्यात आली आहे, असे मंडळाचे अध्यक्ष कल्पेश सोनवणे यांनी सांगितले. शारदापीठ हे महाशक्तिपीठापैकी एक आहे. ही देवी सतीच्या उजव्या हाताचे प्रतिनिधित्व करते असे सांगितले जाते.
मी कल्पेश कैलास सोनवणे, महाराणा प्रताप मित्र मंडळाचा अध्यक्ष. यावर्षी आम्ही शारदापीठाचं डेकोरेशन केलेलं आहे. शारदापीठ हे काश्मीरमध्ये असले एक मंदिर आहे. हे 51 शक्तिपीठमधले एक शक्तिपीठ आहे.
आतापर्यंत कोणते कोणते देखावे सादर केले आपण?
आतापर्यंत आम्ही श्रीराम मंदिर, भद्रा मारुती, केदारनाथ, अयोध्या. यावर्षी आम्ही शारदापीठ मंदिर साजरा केलं आहे. मंदिरबाबत माहिती मिळावी. हे शारदापीठ हे 51 पीठातून एक शक्तिपीठ आहे.
किती वर्ष आपलं हे?
35.
विसर्जन मिरवणुकीत सहभाग असतो का आपला?
हो, यावर्षी आम्ही पंजाबचे दिल खालसा ग्रुप आहे पंजाबचं, ते मागवलेले आहे. त्यांनी इंडिया गॉट टॅलेंट आणि अमेरिका गॉट टॅलेंटमध्ये सहभाग घेतलेला आहे.
किती लोकांचं पथक आहे?
पथक हे 15 ते 16 लोकांचं आहे.
गेल्या वर्षी कोणतं होतं आपल्याकडे?
मागच्या वर्षी उज्जैनचं.